महाराष्ट्र नगर शाळा क्रमांक अठरा मध्ये मतदार जनजागृतीसाठी कार्यक्रम घेण्यात आला. बृहन्मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अनुषंगाने आदरणीय महोदया निवडणूक निर्णय अधिकारी स्नेहा उबाळे मॅडम, सहाय्यक आयुक्त एम पूर्व विभाग इंगोले सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक पाच जानेवारी रोजी मतदारांचे सुनियोजित शिक्षण आणि निवडणूक सहभाग या अंतर्गत मतदार जनजागृतीसाठी महाराष्ट्र नगर शाळा क्रमांक अठरा मध्ये जनजागृती या विषयावर पथनाट्य सादर केले. महिला बचत गट यांनी रांगोळी काढून मतदान करण्याचा संदेश दिला. सहाय्यक आयुक्त एम पूर्व इंगोले सर यांनी मतदारांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहन दिले. या कार्यक्रमाचे नियोजन स्वीप नोडल मेघा यादव व त्यांच्या टीमने केले.
जागा हो, लोकशाहीचा धागा हो. एक, दोन, तीन, चार. मतदानाचे कर्तव्य महान. मतदान तुमच्या मोलाचे, चला करूया सर्वांचे. स्त्री शक्ती देशाची ताकद आहे लोकशाहीची. मतदान आपण सर्व करूया, लोकशाहीचा उत्सव साजरा करूया. भारत माता की जय. वंदे मातरम.
बरोबर आहे. आपल्या एम पूर्व विभागातर्फे आज आपल्या अ, शाळेमधील मुलींनी अतिशय छानरित्या इथे पथनाट्य केलेलं आहे. एम पूर्व विभागाचा सहाय्यक आयुक्त ह्या नात्याने मी सुद्धा आमच्या सर्व जनतेला आवाहन करतो की प्रत्येकाने पंधरा जानेवारी रोजी होणाऱ्या म, दिवशी मतदान करावे. त्याचप्रमाणे आपण या लोकशाहीला बळकट करण्याकरिता सर्वांनी मतदान करणे हे आवश्यक आहे. त्यामुळे सर्वांनी मतदान करावे असे मी आवाहन करतो. त्यांनी अतिशय मोजक्या शब्दात आणि चांगल्या रीतीने सांगितलेलं आहे की हा जो अ, लोकशाहीचा आपला एक उत्सव आहे, त्यामध्ये सर्वांनी अ, निवडून दिलेले आणि योग्यरित्या आलेले उमेदवार हे असणे आवश्यक आहे आणि तेच प्रतिनिधी निवडून जावेत. त्यामुळे जनतेने अशा कुठल्याही प्रलोभनाला बळी पडू नये आणि आपल्या मतदानाचा हक्क हा निर्भयपणे पार पाडावा. मी त्यांनासुद्धा आवाहन करेल की अ, ही जी निवडणूक आहे ही आपल्या सर्वांसाठी महत्त्वाची असते. आपल्या वॉर्डमधले काही नियोजन असो किंवा काही अ, महत्त्वाच्या गोष्टीमध्ये निर्णय घ्या घ्यायची प्रक्रिया असो, ह्यामध्ये सर्व जनतेचा सहभाग हा महत्त्वाचा असतो आणि शेवटी त्यांना आपण निवडून दिलेलं असतं आणि तेच आपले लोक तिथे आपले प्रश्न मांडत असतात. त्यामुळे सर्वांनीच ह्यामध्ये मतदान करणं आवश्यक आहे, कारण की आपण एक योग्य असा उमेदवार आपण इथे निवडून देत असतो आणि त्यामुळे आपला जो पुढचा कुठलाही निर्णय असू देत किंवा कुठलाही पुढचा विकास असू देत ते त्यामुळे ठरत असतं. आपण सर्व वृद्ध आणि अपंग ह्या सर्वांसाठी आपल्या सर्व सेंटर्सवर व्यवस्था केलेली आहे. वृद्धांसाठी पण आपण तिथे रॅम्प वगैरे लावलेले आहेत, अपंगांसाठी पण तिथे रॅम्प ला लावत आहोत आणि सर्व ठिकाणी बूथला आपण बेसमेंटलाच सर्व प्रकारची व्यवस्था केलेली आहे. ज्या मिनिमम फॅसिलिटीज आहेत, पाणी असू दे आणि बाकी ज्याही तिथे लाव लागणाऱ्या आवश्यक गोष्टी आहेत त्या आपण तिथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत. वैद्यकीय टीमसुद्धा आपण डिप्लॉय करत आहोत की जेणेकरून कोणाला जर काही इमर्जन्सीमध्ये गरज पडली तर त्यांचीसुद्धा तिथे मदत होईल. त्यामुळे सर्वांनी योग्यरित्या इथे मतदान पार पाडावं ह्याकरता सर्व तयारी आपल्या एम पूर्व विभागातर्फे आपण केलेली आहे. त्यामुळे सर्वांनी मतदान करावे असं मी या ठिकाणी सर्व जनतेला मी एकच आवाहन करेल की एवढे मुलं आणि बाकी जनता ज्याप्रमाणे आपण जनजागृती करतो इथे त्यानुसार सर्वांनी मतदान करावे एवढंच मी आवाहन सर्वांना. तुमचं पण धन्यवाद. सर्व तुम्ही इथे येऊन ज्याप्रमाणे मतदान लोकांनी करावं ह्याकरता ज्याप्रमाणे तुम्ही इथे मेहनत घेतात त्या त्यासाठी मी तुमचंही आमच्या एम पूर्व विभागातर्फे धन्यवाद देतो.
चला जाऊ मतदान करायला हो, चला जाऊ मतदान करायला. चला जाऊ मतदान करायला हो, चला जाऊ मतदान करायला. चला जाऊ मतदान करायला हो, चला जाऊ मतदान करायला. मतदान तुम्ही नाव नोंदवा, मातृभूमीची शान वाढवा. मतदान तुम्ही नाव नोंदवा, मातृभूमीची शान वाढवा. मतदान तुम्ही नाव नोंदवा, मातृभूमीची शान वाढवा. चला जाऊ मतदान करायला हो, चला जाऊ मतदान करायला. चला जाऊ मतदान करायला हो, चला जाऊ मतदान करायला.